नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण AWS CloudWatch Custom Metrics. Custom metrics म्हणजे काय? AWSद्वारे दिलेल्या डिफॉल्ट बिल्ट इन मॅट्रिक्स व्यतिरिक्त आपण स्वतःचे मॅट्रिक्स CloudWatchमध्ये पाठवू शकतो. यांना कस्टम मॅट्रिक्स म्हणतात. उदाहरणार्थ अप्लिकेशन रिस्पॉन्स टाईम, क्यूमधील pending jobs, API error count, business metrics, order per minute. Custom metrics का आवश्यकता आहे? AWS resource व्यतिरिक्त अप्लिकेशन लेवल मॉनिटरिंग, बिझनेस लॉजिकवर आधारित मॅट्रिक्स ट्रॅक करण्यासाठी, रिअल टाईम परफॉर्मन्स व्हिजिबिलिटीसाठी, कस्टमाइज अलार्म तयार करण्यासाठी आणि ऑब्झर्वेबिलिटी वाढवण्यासाठी. आता कस्टम मॅट्रिक्स कसे पाठवायचे? कस्टम मॅट्रिक्स CloudWatchमध्ये पाठवण्याचे तीन प्रमुख मार्ग आहेत. ओके, तीन मुख्य मार्ग कोणते आहेत? पहिला आहे AWS CLI, जिकडे आपण API use करतो पुट मॅट्रिक्स डेटा म्हणून. तर दुसरा आहे AWS SDK, software development kit, त्याच्यामध्ये आपण पायथन, नोड, जावा किंवा गो या स्क्रिप्टिंग या प्रोग्रामिंग लँग्वेजचा वापर करतो. आणि तिसरा आहे CloudWatch agent, config फाईलमध्ये कस्टम मॅट्रिक्स डिफाईन करणं. तर मित्रांनो, हे जे पहिले जे दोन आहेत, जे वेज आहेत AWS CLI आणि AWS SDK, हे आता ट्रेडिशनल झालेले आहेत. म्हणजे ज्यावेळी कस्टम वॉच एजंट नव्हतं त्यावेळी काय करावं लागायचं मित्रांनो, आपल्याला EC2 या कन्सोलमध्ये जाऊन different shell command, different Perl command आपल्याला एक्झिक्यूट करावं लागायचे. वेगवेगळे डिपेंडन्सी सर्व्हिस आपल्याला इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या EC2वर SSM agent किंवा CloudWatch agent deploy व्हायचं. पण आता हे सर्व प्रोसिजर करण्याची गरज नाही आहे. AWSने आपले हे सर्व काम खूप इझी केलेलं आहे CloudWatch एजंटच्या मार्फत. तर आपण या प्रॅक्टिकलमध्ये आता पाहणार आहोत की CloudWatch agent कशा प्रकारे वापरायचं for define the customer metrics. आता याचा खर्च कसा असतो? कस्टमर मॅट्रिक्सचे वेगवेगळे चार्ज असतात. प्रति मॅट्रिक पर मंथ असतो, high resolution metrics additional cost असतो आणि alarm per metric additional charges असतो. म्हणजे अंदाजे हा त्याच्या रिजनवर डिपेंड असतो. प्रत्येक रिजनला त्यांनी वेगवेगळे चार्जेस अप्लिकेबल केलेत. आता बेस्ट प्रॅक्टिस काय सांगते की अनावश्यक मॅट्रिक्स पाठवू नका, जेणेकरून काय होणार, नको असलेले मॅट्रिक्स क्रिएट करून तुम्ही काय करणार, तुमचं चार्जेस वाढवणार, तुमचं बिलिंग वाढवणार. ठीक आहे. नेम स्पेस आणि डायमेन्शन कन्सिस्टंट ठेवलं पाहिजे, कारण उदाहरणार्थ तुम्हाला ऑलरेडी मेमरीचं किंवा CPU युटिलायझेशनचं मॅट्रिक्स आहे आणि त्या सेम नेम स्पेसवर, त्याच बेसवर तुम्ही जर डायमेन्शन किंवा नेम स्पेस क्रिएट करत असाल तर काय होतं, कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतो. त्याच्यानंतर अलर्ट ॲक्शनेबल असावेत. म्हणजेच काय, तुम्ही नुसतं अलर्ट ठेवण्यासाठी जर तुम्ही कस्टम मॅट्रिक्स बनवत असेल तर त्याला काही अर्थ नाही आहे. अलर्ट आल्यानंतर काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. उदाहरणार्थ जिकडे माझ्या CPUचं युटिलायझेशन 70%पेक्षा जास्त झालेलं आहे, त्यावेळी मी काय करणार आहे, एक नवीन EC2 instance create करणार. हा जरा माझा ॲक्शनेबल अलर्ट, पण मी फक्त जस्ट इन्फॉर्मेशनसाठी मी अलर्ट ठेवलेला आहे की 70% झाला आणि तो माझ्या इनबॉक्समध्ये पडलेला आहे किंवा माझ्या अलर्ट बॉक्समध्ये पडलेला आहे, पण मी त्याच्यावर काहीच ॲक्शन घेत नाही आहे. मग त्या अलर्टचा काही उपयोग आहे का? नाही. मग असे अलर्ट्स अजिबात ठेवायचे नाहीत, असे मॅट्रिक्स अजिबात क्रिएट करायचे नाहीत. त्याच्यानंतर हाय रेझोल्युशन मॅट्रिक्स फक्त आवश्यकतेनुसार वापरा, कारण कसं आहे, जेवढं तुम्ही रिसोर्स वापरणार तुमच्या कस्टम अलर्टमध्ये किंवा कस्टम मॅट्रिक्समध्ये तेवढे तुम्हाला AWS charge करणार. ओके, आणि महत्त्वाचं आहे टॅगिंग वापरायचं आहे. आता हे झालं CloudWatch custom मॅट्रिक्सबद्दल एक ओव्हरव्ह्यू. आता आपण पुढे पाहणार हे प्रॅक्टिकली कसं करायचं, तर जाऊया आपण आपल्या कन्सोलला. नमस्कार मित्रांनो, आपण आता आपल्या AWS कन्सोलला आलेलो आहोत. आपल्याला काय करायचं आहे, EC2 इन्स्टंटवर आपल्याला CloudWatch customise matrix ठेवायचे आहे. तर आपण काय करायचं, पहिलं आपल्या EC2मध्ये जायचं आहे, आपल्या पाहायचं आहे की एखादा इन्स्टंट रनिंगमध्ये आहे का. येस, आपला एक इन्स्टंट रनिंगमध्ये आहे. तर काय करायचं आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे पाहू शकता मॉनिटरिंग म्हणून ऑप्शन आहे. ठीक आहे, तर ह्या मॉनिटरिंगमध्ये आपण पाहू शकता की कोणकोणते मॅट्रिक्स इनबिल्ट अवेलेबल आहेत. तर तुम्ही पाहू शकता CPU utilization, network, network packet. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही स्टोरेजमध्ये गेलात तर स्टोरेजच्या रिलेटेड जे आहे व्हॉल्यूम मॉनिटरिंग, ठीक आहे, हे सर्व तुम्हाला इकडे मिळेल. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कस्टमाइज मॉनिटरिंग क्रिएट करायचे आहे. आता इकडे EC2मध्ये दोन प्रकारचे मॉनिटरिंग असतात, तर ते कोणते पाहूया आपण. पहिला असतो मॅनेज डिटेल मॉनिटरिंग. याच्यामध्ये काय असतं, डिटेल मॉनिटरिंग आणि स्टँडर्ड मॉनिटरिंगमध्ये हा एक फरक असतो की डिटेल मॉनिटरिंग काय करतं, प्रत्येक एक एक मिनिटांनी लॉग स्टोअर करतं, मॉनिटरिंग करतो. ओके, आणि स्टँडर्डमध्ये काय करतो, प्रत्येक 5 मिनिटांनी करतो. हा फक्त फरक आहे, बाकी कोणताच फरक नाही आहे. तर आपल्या टेस्टिंगसाठी आपण काय करूया, डिटेल मॉनिटरिंग एनेबल करूया. ठीक आहे, आता जेव्हा तुम्ही कस्टम मॅट्रिक्स क्रिएट करता, ठीक आहे, तर इकडे आपल्याला AWSने एक सुंदर फीचर दिलेलं आहे, आपल्याला एक खूप छान सर्व्हिस दिलेली आहे जी आत्ता त्यांनी रिसेंटली लॉन्च केली, ती म्हणजे CloudWatch agent. मित्रांनो, जेव्हा CloudWatch agent जेव्हा नव्हतं ना 3-4 वर्षापूर्वी, तर तेव्हा काय करावं लागायचं, आपल्याला EC2 इन्स्टंटमध्ये जाऊन काही कमांड, जे पर्सचे कमांड आणि काही काही कमांड होते जे आपल्याला एक्झिक्यूट करावं लागायचे, त्यावेळी आपल्यावर आपल्या EC2 इन्स्टंटमध्ये कस्टम मॅट्रिक्स एनेबल व्हायचं. पण आता त्याची गरज नाही. आपल्याला काय केलेलं आहे, AWSनी कॉन्फिगर CloudWatch agent दिलेला आहे. ठीक आहे. आणि जेव्हा CloudWatch आपण एजंट करतो त्यावेळी काय करतो, AWS on our behalf सर्व कॉन्फिगरेशन सेटअप EC2 या मशीनवर करतो. ठीक आहे. जसं तुम्हाला स्लाइडमध्ये एक्सप्लेन केलं की आपण कस्टम मॅट्रिक्स केव्हा क्रिएट करतो, जेव्हा हे इनबिल्ड मॅट्रिक्समध्ये आपल्या फंक्शनॅलिटी फिट होत नसतील. उदाहरणार्थ आपल्याला या व्हिडिओमध्ये काय पाहिजे आहे की मला मेमरी युटिलायझेशन किती झालेलं बघायचं आहे आणि डिस्क युटिलायझेशन किती झालं ते बघायचं आहे. उदाहरणार्थ किती फ्री आहे, किती यूज आहे, ठीक आहे, हे मला बघायचं आहे डिस्कच्या रिलेटेड, आणि किती मेमरी एक्झिक्यूट झालेली आहे, युटिलाइज झाली ते मला पाहायचं आहे. तर ते ह्या फंक्शनॅलिटी एक्झिस्टिंग स्टँडर्ड मॅट्रिक्समध्ये अवेलेबल नाहीत, म्हणून आपण काय करणार आहोत, आपण कस्टम मॅट्रिक्स क्रिएट करणार आहोत. ठीक आहे. तर कस्टम मॅट्रिक्स क्रिएट करायला आपल्याला काय करायचं आहे, कॉन्फिगर CloudWatch एजंटला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे एक रिव्ह्यू सिलेक्टेड इन्स्टंटचा एक ऑप्शन येतोय. इकडे आपल्या इन्स्टंटचं नाव असणार आहे आणि इन्स्टंट ID असणार आहे. आता नेक्स्ट करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही नेक्स्ट करता व्हॅलिडेट SSM एजंटच्या ऑप्शनवर, तर तुम्हाला इकडे पाहू शकता की SSM agent status हा ऑफलाईन आहे आणि तुम्हाला खाली काय मेसेज येतोय, some instance do not have responsive SSM agent, this instance will be execute after configuration process. याचा अर्थ काय मित्रांनो, आता AWS तर आपल्या बिहाफ करणार आहे, बरोबर, पण AWSला आपल्या परमिशन द्यावी लागेल की ऑन our behalf तू हे टास्क क्रिएट कर, ठीक आहे, किंवा हे तू काम कर. तर ते काय करावं लागतं आपल्याला, त्याला परमिशन ग्रँटेड करावी लागते. ठीक आहे. तर आपण काय करणार आहे, एक IAM role बनवणार आहोत आणि तो IAM role आपण या EC2 मशीनला असाइन करणार आहोत. त्याच्यानंतरच तो AWS आपला हा SSM agent activate करेल. तर आपण काय करायचं आहे, आपल्याला इकडे जाऊया, कन्सोलला जाऊया आणि IAM रोलमध्ये जाऊया. ठीक आहे, आणि रोल्समध्ये येऊया. रोल्समध्ये create role, AWS service select करायचे आपल्याला आणि इकडे आपण EC2 select करूया. ठीक आहे. EC2मध्ये तुम्हाला एक ऑप्शन मिळेल, एक EC2 general, आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता EC2 role for AWS system manager, आणि तुम्ही खाली वाचू शकता description, allow EC2 instances to call AWS services like CloudWatch and System Manager on your behalf. ठीक आहे, तर हा आपण याला सिलेक्ट करणार आहोत, नेक्स्ट क्लिक करणार आहोत, नेक्स्ट क्लिक करणार आहोत आणि आपण नाव देऊया CloudWatch SSM role. ठीक आहे, सॉरी, हा ऑलरेडी एक्झिस्ट आहे, SSM role म्हणून देऊया. ठीक आहे, आपण रोलला नाव दिलेलं आहे CloudWatch_SSM role. त्याच्यानंतर क्रिएट रोलला क्लिक करायचे. आता हा रोल तर क्रिएट झालेला आहे. ठीक आहे, तर आपण काय करणार, आपण EC2 इन्स्टन्समध्ये जाणार आहोत आणि त्या मशीनला हा रोल असाइन करणार आहोत. इन्स्टन्सला क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, ॲक्शनमध्ये यायचं आहे, सिक्युरिटीमध्ये मॉडिफाय IAM role. तर तुम्ही पाहू शकता आता कोणताच रोल त्याला असाइन केलेला नाही आहे. आपण एकदा रिफ्रेश करूया. म्हणजे आपला जो हा रोल जो आपण क्रिएट केलेला आहे CloudWatch SSM underscore SSM role, हा आपण काय करूया, त्याला असाइन करूया. तर आपण काय करणार, आपण आपला हा जस्ट रिसेंटली क्रिएट केलेला रोल आहे CloudWatch_SSM role, select करा आणि अपडेट IAM रोलला क्लिक करा. अपडेट होण्यासाठी हा 2-3 मिनटं घेतो मित्रांनो. आपण काय करूया, 2-3 मिनटं थांबूया आणि पुन्हा आपण रिझ्यूम होऊया. मित्रांनो, आपण जवळपास 10 मिनटं वाट पाहिलेली आहे. एकदा रिफ्रेश करूया आणि रिफ्रेश केल्यावर सिलेक्ट करायचं आहे, मॉनिटरिंगमध्ये जायचं आहे, कॉन्फिगर CloudWatch एजंटला क्लिक करायचं आहे, नेक्स्ट क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला आता SSM agent status काय झालेला आहे, ऑनलाईन झालेला आहे. ठीक आहे, का? कारण आपण त्याला रोल असाइन केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता आपल्याला पुन्हा एक एरर आलेला आहे, वॉर्निंग आलेली आहे, एरर नाही वॉर्निंग आलेली आहे की इनसफिशियंट परमिशन. म्हणजेच काय, आपण जिथं परमिशन दिलेली आहे ती त्याला सफिशियंट नाही आहे, पुरेसे नाही, त्याला अजून काही परमिशन हवेत. तर तुम्ही ह्याला कोणकोणते पॉलिसीज त्या रोलमध्ये असाइन केलेले हवेत. तर आपण हा Amazon SSM manage instance आपण एक ऑलरेडी केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, CloudWatch agent service पॉलिसीसुद्धा करायचं आहे. त्याला आपण कॉपी करूया, आपल्या रोलमध्ये येऊया. ठीक आहे, आपल्या रोलमध्ये यायचं आहे, याला क्लिक करायचं आहे. आता आपल्याकडे काय आहे, आपण एकच पॉलिसी त्याला असाइन केलेली आहे. आपण काय करूया, अजून परमिशन ॲड करूया, CloudWatch agent service policy. ठीक आहे, ही त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि ॲड परमिशन द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जो आपला रोल आहे CloudWatch_SSM role, त्याला आपण आता दोन पॉलिसी असाइन केलेल्या आहेत. पुन्हा जाऊया आपण आपल्या EC2 कन्सोलमध्ये आणि हा थोडा पुन्हा वेळ घेणार आहे, आपल्याला 5-10 मिनटं पुन्हा वाट पाहावी लागणार आहे. एकदा रिफ्रेश करून बघूया आपण.
ऑनलाईन दिसतो आहे, व्हेरी गुड. हा तर लगेच झालेला आहे, चांगला आहे. तर आपला हा इन्स्टंट IAM परमिशनमध्ये काय आहे, सफिशियंट परमिशन त्याला मिळाले. पुन्हा आता नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आता इकडे तुम्ही पाहू शकता की व्हॅलिडेट क्लाउड वॉच एजंटमध्ये तुम्हाला क्लाउड वॉच एजंट स्टेटस काय सांगतोय, did not respond. आणि काय करतोय, क्लाउड वॉच एजंट इन्स्टॉलमध्ये आपल्याला काय दाखवतोय, पेंडिंग दाखवतोय. म्हणजेच काय, आपल्या या EC2 इन्स्टंटवर आपण कोणताही क्लाउड वॉच एजंट इन्स्टॉल केलेला नाही आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागणार, तो इन्स्टॉल करावा लागणार. तर आपल्याला काय करावं लागणार, इन्स्टॉल क्लाउड वॉच एजंटला क्लिक करायचे आहे. काही मिनटं घेईल तो, तर लोडिंग होत आहे, इन्स्टॉलेशन चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता सक्सेसफुली इन्स्टॉल झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्टला क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला विचारतो एजंट कॉन्फिगरेशन, तुम्हाला किती इंटरवलनी तुम्हाला तुमचं मॅट्रिक्स जनरेट झालं पाहिजे. त्याच्यानंतर काय आपल्याला 60 सेकंड, म्हणजे हा सेकंडमध्ये आहे, म्हणजेच काय 1 मिनिटचा आहे. बाकी मॅट्रिक्स कॉन्फिगरेशनमध्ये आपला इन्स्टंट ID दाखवतोय. ठीक आहे, आता आपल्याला काय रिक्वायरमेंट आहे, आपली कस्टम मॅट्रिक्समध्ये कोणकोणत्या फंक्शनॅलिटी आपल्याला आपल्या कस्टम मॅट्रिक्समध्ये ठेवायची. तर तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे मेमरी ठेवायचं आहे. ठीक आहे, मग मेमरीमध्ये कोणतं स्पेसिफिक आहे का की मेमरी किती यूज केलेली आहे, किती फ्री आहे. ठीक आहे, ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर डिस्कमध्ये आपल्याला काय हवं आहे की किती यूज केलेलं आहे, किती फ्री आहे आणि किती टोटल आहेत. ठीक आहे, हे आपण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्टला क्लिक करायचं आहे. आता काय होतं, आपलं क्लाउड वॉच कॉन्फिगरेशन स्टेटस तुम्ही बघू शकता, सक्सेसफुली सेंड कॉन्फिगरेशन. त्याला काय करायचं, आपल्याला कम्प्लीटला क्लिक करायचं आहे. हा थोडा वेळ घेईल. कॉन्फिगरेशन एजंट कॉन्फिगर सक्सेसफुली. ठीक आहे, आता आपण आपल्या क्लाउड वॉचच्या कन्सोलला जाऊ शकतो किंवा मॉनिटरिंगला क्लिक करून रिफ्रेश करून पाहू शकतो. आतापर्यंत आपल्याकडे CPU credit बॅलन्सपर्यंतच मॅट्रिक्स अवेलेबल होतं. जेव्हा हा सक्सेसफुली जनरेट होईल, ओके, थोडा वेळ घेईल हा 2-3 मिनटं, त्यावेळी आपले डिस्क आणि मेमरीचे ऑप्शनसुद्धा इकडे अवेलेबल होतील. 5 मिनटं झालेली आहेत मित्रांनो. आता आपण पाहूया आपला मॉनिटरिंगमध्ये आपण जे मॅट्रिक्स सिलेक्ट केलेले कस्टम मॅट्रिक्स हे व्हिजिबल होतात आहे की नाही, म्हणजे एनेबल होतात आहे की नाही ते पाहूया. आपण मॉनिटरिंगमध्ये जायचं आहे.
ठीक आहे. आपले आत्तापर्यंत आपल्याकडे फक्त CPU क्रेडिटपर्यंतच ऑप्शन होते. आता आपल्या खाली जेव्हा स्क्रोल करणार तेव्हा आपल्याला मेमरी आणि डिस्क युटिलायझेशन जे आपण कस्टम मॅट्रिक्स क्रिएट केले ते आपल्याला दिसलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता, आपल्याला डिस्कच्या रिलेटेड मॅट्रिक्स दिसतो आहे, म्हणजे किती टोटल आहे. ठीक आहे, 8.51 GB आहे. किती यूज केलेलं आहे ते आपल्याला दिसतंय, किती फ्री आहे ते दिसतंय. हे झालं डिस्कच्या बाबतीत. आता मेमरीच्या बाबतीत सुद्धा आपण केलेलं यूज पर्सेंट ते आपल्याला दिसतंय, किती यूज झालेलं आहे पर्सेंटेज, किती नॉर्मल 170 मेगा MB आपलं यूज केलेलं आहे आणि फ्री किती आहे 182 MB. तर अशा प्रकारे आपण आपलं कस्टम मॅट्रिक्स ॲक्टिवेट करू शकतो, क्रिएट करू शकतो क्लाउड वॉचमध्ये. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा क्लाउड वॉच कस्टम मॅट्रिक्सचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.